ऐकायला आले नाही. बरं, आपलं मेलं जगद्गुरु तुकोबारांची बायको मेली, आपल्या गावामध्ये घडलं आणि त्याला म्हणावर कस काय झालं, तू म्हणून का महाराज बरं झालं. कशाचं बरं झालं? एखाद्याची बायको मेली बरं झालं असं म्हणा आलाय, आणि परमार्थिक भजन्या जर असू द्या आणि त्याची बायको मरू द्या, तो भजन आणि टाळ मृदंग काढून फेकून देईल तो. काय महाराज परमार्थाला लागून माझी बायकोच मेली, माळ काढतील लोक, उलट देवाला नाव ठेवतील. एकाला म्हणलं का हो बाबराव पंढरपूरच्या वारीला तुम्ही आले नाही? काय नाही हो, शिळी मेली. पुढच्या वारीला आले नाही मग म्हैस मेली म्हणून आलो नाही. अहो शिळी मिली म्हैस मिली एवढंच बरोबर आहे, बरं तुलाच खपवलं नाही देवाने. विठ्ठल
पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
गुरु अनुग्रहामुळे जगद्गुरु तुकोबारांच्या चेहऱ्यावरती आनंदच आनंद वसुंडू लागला. जगद्गुरु तुकोबाराय साधक मंडळींनी भेटली. साधक मंडळी म्हणू लागली, महाराज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद नेमकं हा नेमकं कशाचा आहे? काय तुमच्या कुटुंबामध्ये प्रपंचामध्ये काय चांगलं झालं का? काय संसारामध्ये चांगलं झालं असं पाहावं तर तुमच्या संसारामध्ये काय आहे? काहीच नाही. तुम्हीच वर्णन केलंय. आम्ही सदैव सोडके,
सदैव सोडके, सदैव सोडके, आम्ही सदैव सोडके.
आम्ही
जवळी येता चोर धाके, जवळी येता चोर धाके,
वा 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 वा,
चोर धाके, जवळी येता चोर धाके. नाही पुढके भिके, नाही
जाओ पुढती भिके,
जाओ पुढते भिके, जाओ पुढते भिके. उत्तरे राखेते, उत्तरे राखेते, उत्तरे राखेते.
उलट संसारामधली परिस्थिती पाहू गेलो तर तुकोबारायांची कशी होती. आम्ही सदैव सोडके जवळेता चोर धाके, जावो पुढते विके कुत्रे घर राखेते. थोडं ठोका. कसाही प्रसंग प्रपंचामध्ये आला की तुकोबाराय काय म्हणायचे माहितीये का? बरं झालं. आपण म्हणतो का हो बरं झालं? बरा हा शब्द सुद्धा आपण बरा नीट म्हणत नाही. बघा कसं काय चाललंय, बरं झालंय, म्हणजे कायम अवस्था बिघडलेलीच. बरं झालं. तुकोबारायांनीच म्हणावं, बायको मिली तर बरं झालं. असो, एवढंही म्हणलं तर बरं आहे. म्हणायचं प्रमाण बरं झालं. बायको मेल्यानंतर बरं झालं असं म्हणणारा महात्मा पाहिला का तुम्ही? मग घडू नये ते वातावरण आपल्या गावामध्ये गारा आपल्या घडलं असं एखादी वेळेस. मरू नये कुणाची बायको, कशाला उगं कुणाच्या बायका मारा, मी आलो नाही आणि तुम्ही ऐकायला आले नाही. बरं, आपलं मेलं जगद्गुरु तुकोबारायांची बायको मेली, आपल्या गावामध्ये घडलं आणि त्याला म्हणावर कसं काय झालं, तू म्हणून का महाराज बरं झालं. कशाचं बरं झालं? एखाद्याची बायको मिली बरं झालं असं म्हणा आलाय आणि परमार्थिक भजन्या जर असू द्या आणि त्याची बायको मरू द्या, तो भजन आणि टाळ मृदंग काढून फेकून देईल तो. काय महाराज परमार्थाला लागून माझी बायकोच मेली, माळ काढतील लोक, उलट देवाला नावं ठेवतील. एकाला म्हणलं का हो बाबराव पंढरपूरच्या वारीला तुम्ही आले नाही? काय नाही हो, शिळी मेली. पुढच्या वारीला आले नाही मग म्हैस मेली म्हणून आलो नाही. अहो शिळी मिली म्हैस मिली एवढंच बरोबर आहे, बरं तुलाच खपवलं नाही देवाने. विठ्ठला बरे झाले देवा निघाले देवा.
बऱ्या दुष्काळे पेडा. बरं झालं म्हणणं एक अंतःकरणाची अवस्था आहे. पहा, कुठलीही समस्या येऊ द्या, आपलं अनुसंधान तुटता कामा नाही. काय संतांचे वचन आहे. जैसी स्थिती आहे तैशा परिराहे, कवतुक तो पाहे संचिताचे ठेविले अनंते तैसे चिरा. कसं पाहिजे? चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. कशाही प्रसंग घडू द्या की माणसाची अंतःकरणाची अवस्था असे शांत स्थितप्रज्ञासारखी असली पाहिजे. हे गोड अभंग आहे सावता महाराजांचा. अरे कशी परिस्थिती येऊ देवा, समयासी कोण दिवसी बैसोनी हातीवर, कोण दिवसी पायाचा चाकर, चालत जावे चालत जावे, हा देव ठेवेल तैसे जसा वेळी तसं माणसाने राहावं. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला संसारामध्ये हेच शिकवलं, बाबा तुझ्या चिंता करण्यानं चिंता मिटत नाही, परिस्थिती तसं मन ठेवा, मन येईल तर मन तसं राहील, तसं परिस्थिती ठेवू नका. विठाला अनुग्रह जगद्गुरु तुकोबारायावरती झाला. गुरु अनुग्रह झाल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या चेहऱ्यावरती आनंदच आनंद वसंडू लागला. इतका आनंद, इतका आनंद वसंडू लागला. काही साधक मंडळी तुकोबारायांकडे गेले आणि म्हणायला लागले, महाराज हा आनंद तुमच्या चेहऱ्यावरचा कशाचा आहे? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हा आनंद संत भेटीचा आनंद आहे, संत भेटीचा आनंद आहे. आणि संत भेट होण्याकरता भाग्य उदय होण्याची गरज आहे. हेच महाराज अभंगाच्या
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगतात, माझं भाग्य उजळलं. अभंगाचं प्रथम चरण, प्रथम चरणातला पूर्वार्ध, इकडे बघा हे पूर्व, अभंगाचं प्रथम चरणातला पूर्वार्ध आणि पूर्वार्धामधला पहिला शब्द काय आहे? उजळले. ऐकत जा बरं का कीर्तन, उद्या विचारलं तर सांगता आलं पाहिजे महाराजांनी अभंग कुठला घ्यायचा पाहिजे. आम्हाला एक फार मोठं टेन्शन आहे, अभंग सोडवावा का उगा फवारे मारावा? फार फार मोठा प्रश्न आहे. तत्वचिंतकाच्या दृष्टीने फार गांभीर्याची गोष्ट.
अभंगाचं प्रथम चरण, प्रथम चरणातला पूर्वार्ध पहिला शब्द काय आहे? उजळले. तात्या तर उठले आता, त्याला वाटत असं काय तर कॉमेडी करतील महाराज. तर काय कॉमेडी करून आपला उद्धार होणार आहे का? एवढा मोठा मंडप, एवढा मोठा पैसा खर्च करणे आणि त्यात फवार मार. कुठेतरी साधू संतांचे कवण वचन ऐकून आपला उद्धार होणार आहे. विठाला. अभंगाचा पहिला शब्द आहे उजळले. काय उजळलं? उजळले हा शब्द मराठी भाषेतल्या व्याकरणाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर उजळणे म्हणजे काय? नवीन उदयाला येणे याला उजळणे म्हणा. नसता वस्तू जुनीच परंतु त्याला उजाळा देणे. कळालं का तुम्हाला? घरच्या देवघरातल्या काही आपल्या मूर्त्या असतात, त्याला उजळून आणायच्या असतात, म्हणजे अर्थातच त्याला आधुनिक भाषेत पॉलिश करणे म्हणा. वस्तू जुनीच परंतु त्याला उजाळा देणे उजळणे म्हणा, किंवा नवीन उदयाला येणे त्याला उजळणे म्हणा. एक महाराज काय उजळलं? पुढचा शब्द आहे भाग्य. उजळले भाग्य. कशाला म्हणतात भाग्य? एक प्रापंचिक जीवनातलं भाग्य वेगळं आणि पारमार्थिक जीवनातलं भाग्य वेगळं. विठाला. संसाराच्या क्षेत्रामध्ये, प्रपंचाच्या क्षेत्रामध्ये भाग्य कशाला म्हटलं जातं तुम्ही आम्ही? तर भाग्य आपण अशाला म्हणतो. तुकोबारायांनी काय संशोधन आहे माझ्या तुकोबारायचं समाजाचं, की समाज कशाला भाग्य म्हणतो?
भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, निकटवास परा संता पायी, निकटवास परा संता पायी, निकटवास परा संता पायी. भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, निकटवास परा
वा, गोड अशा प्रकारचं प्रमाण दिलं. आपण ज्याला भाग्य समजतो त्याला भाग्य म्हणू नका. आपण कशाला भाग्य म्हणतो? भाग्य तरी नव्हे धन. धनाला भाग्य समजू नका. जगद्गुरु तुकोबारायासारखे महात्मे म्हणतात धनाला भाग्य समजू नका. का? जे धन कमवतो आपण ना, ते धन शाश्वत नाही. कसं आहे धन? या धनाचा न धरी विश्वास, जैशी तरुवर छाया.
हे धन कमवतानाही अवघड आहे आणि कमवल्यानंतर साठवायलाही अवघड आहे. साठवायला किती अवघड आहे ती मंत्र्याला जाऊन विचारा बुवा. विठाला आमच्यासारखं आपण जिल्हा बँकेत त्यांचे पैसे नसतात, मग त्यांच्या एफड्या पार कुठल्या देशा कुठल्या बँकेमध्ये असतात माहिती का नाही तुम्हाला? नसल तर सांगतो. स्विच बँक, स्वित्झर्लंड, किती त्या बँकेचे काही नियम आहेत, किती पैसे आहेत, किती साठवा, किती आणा, काय त्याला गणितच नाही, पण त्याचा कोड त्यालाच माहीत. ऐका, ते धन मिळवायला अवघड आहे, ते साठवायला अवघड आहे. अरे ते धन कमवलंय परंतु कधी बदलल काय सांगता नाही. धनाला भाग्य समजू नका, कारण रातच उद्या मोदी घोषणा करू शकतो. बाहेर म्हणा <laughs> मेरे देशवासियों, कल 100-100 की नोट तुकडा हो जाएगी. बोंबला सप्त्याच्या कामाला सुद्धा उद्या 100च्या नोटा येणार नाही. म्हणजे धन काय जर ज्याला आपण भाग्यवान समजतो, वा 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 वा, एकाला 4 लाखाचा विमा मिळाला हो. आमच्या गावाकडे 4 लाखाचा विमा मिळाला. लोक म्हणू लागले काय भाग्यवान माणूस आहे बरं का, 4 लाखाचा. ज्याला धन असतं किंवा धनाची प्राप्ती, पैसे मिळतात, त्याला भाग्य समजू नका. कारण जो धन कमवतो ना त्यालाच विचारा तुम्ही. धन कमवतो त्याला भाग्यवान समजू नका, कारण ते धन भांडण लावतो. भांडण कुठं लावतो ते भांडण? दुसरीकडे भांडण लावत नाही. मिळालेला पैसा
लावी पोराचे भांडण, लावी पोराचे भांडण,
वा, ते मिळवलेला पैसा कमवू नये असातला भाग नाही बरं का. इकडे बघा, इतकं कमी कमवू नका की कुणापुढे हात पसरावा. <laughs> तंबाखू आहे जरा चुना देता का? <laughs> बेकार्या जगतो कशाला? इतकं कमी कमवू नका की हात पसराव कुणापुढे. हात पसरीजने धिक त्याचे, अरे त्याचा धिक्कार असो. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा अण्णा, <laughs> लय अवघड आहे. इतकं कमी कमवू नका की कुणापाशी हात पसरता येईल. तर इतकं जास्त कमवू नका. चांगला आहे का कीर्तनात? इतकं जास्त कमवू नका की जवळचे लचके घेतील, तुडतील आपल्याला. विठाला ज्याने ज्याने जास्त पैसा कमवला त्याचे हाल बघा घरी कसे, घरातच भांडण आहे. प्रमाण दिलं, साचवून धन लावे पोरासी भांडण. साचवलेलं धन, अनाठाई आलेलं धन घरातच भांडणं लावतो पोरा पोराच. काय दुसरीकडे भांडणं शोधा जायचे? तुम्ही मिळालेलं धन मिळाल्यानंतर की भाग्य समजू नका, हे ठोकपणे सांगणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. कमवा धन, जोडून या धन, उत्तम व्यवहारे, उदास विचारे विचकरी. लागलेले तर मी तुमच्या डोळ्याला बरं का. विठाला भाग्य तरी नोहे धन. दुसरा शब्द आहे पुत्र. हो, 4 मुलीनंतर आमच्या गावाकडे पोरग झालं एकाला. ऐकताय का तुम्ही? <laughs> महाराज माझं भाग्य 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 उजळ. आता पोरं झाल्यावर भाग्य आहे का पोरगी झाल्यावर भाग्य आहे? लग्नच होईनात बोंबला. आम्हाला म्हणतात लोक, महाराज तुम्ही एवढं फिरताय कुठंतरी बघा की काना कोपऱ्याला. आता बोंबलत बस. धन पुत्र, पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य म्हणू नका. मी अभंगाचा अर्थ सांगतोय बघा, मी कीर्तन करतोय, अगदी प्रामाणिक आणि वळिंब्यात लावतोय मी अर्थ. पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य समजू नका, कारण जो पुत्र झाल्यानंतर भाग्य समजतो, घ्या पेढे, घ्या जिलबी, द्या तर म्हणा, घ्यायचे का द्यायचे, परंतु आनंद घ्या. पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य समजतो. ज्या मुलगा झाल्यानंतर ज्या मुलाला भाग्य समजत होता तोच मुलगा 30, 35, 40 वर्षात झाल्यानंतर भाग्य वाटतं का आपल्याला त्या मुलाचं? हो बी नाही, नाही बी नाही. आता काय म्हणून महाराजांनी तर बोंबलावा विठाला विठाला. श्रोत्याचं अनुसंधान हे वक्त्याला भोग असतो आणि वक्त्याचे शब्द श्रोत्याला भोग असतात. एकमेकाला देण्याचा आनंद बंद पडला की कीर्तन मग मेलच म्हणायचं. विठाला. कीर्तनात असं मस्त बसायचं स्वयंप्रेरणेने. कुणाचा का दबाव आहे का आपल्याला? का सुनबाई संघ बायको सोबत भांडण करून आलो आपण? विठाला.
ज्या पुत्राला आपण भाग्य समजत होतो, मुलाला भाग्य समजत होतो, ते पुत्र पोरग भाग्य नाही. ते 40 वर्षाचं झाल्यानंतर आपल्या कमरड्यात लात घालतो, बांधावरून उचलून आदळतो, तेव्हा म्हणतो देवा नसतं झालं तर बरं झालं असतं. आता बोंबलून का उपयोग आहे? तेव्हा वाऱ्या करत होतास डॉक्टरकड, पोरगा पाहिजे, सोनोग्राफी कर, बोंबल विठाला. काय दूरदृष्टी माझ्या संतांची, भाग्य तरी नोहे. एक धन, पुत्र, नंबर 3 दारा. दारा म्हणजे बायको. जसं काय भांडणच करून आला घरी, बोल ना. दारा म्हणजे बायको, बायको म्हणजे पत्नी, पत्नी म्हणजे, अहो मराठी भाषा श्रीमंत आहे. हा, पत्नी, पत्नी म्हणजे वधू. वा क्या बात है, 1 रुपया बक्षीस. वधू म्हणजे संपलं. अर्धांगिनी, अर्धांगिनी म्हणजे हा, पुढचं सांगेल त्याला 1 रुपया बक्षीस. सहचारिणी, सहचारिणी म्हणजे काय नाव येत नाही का? बायको गोरी मिळाली एकाला, काय भाग्य होणार रे गण्या तू, तुला गोरी बायको मिळाली. गोरी बायको मिळाल्यानंतर भाग्य समजू नका, काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगीच चावते जास्त. विठाला. बायकोला भाग्य म्हणतात, काय माणसं आहेत, हे तुकोबारायांचं वचन आहे. <laughs> लक्ष्मी आली, लक्ष्मी आली म्हणजे काय भरलेलं असं ते तांब्या सांडू ती घरात आले असं फेकून टाकी ती. ती लक्ष्मीचा अवतार ना आपला का मसोबाच आहे का? <laughs> भाग्य समजू नका. जिला भाग्य समजत होता ती आल्यानंतर, ती 2-3 लेकराची माय झाल्यानंतर पप्याची माय कशी ती भाग्यवान वाटते का? काय कर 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 करू लागलीस, डोका उठलाय माझा. 60-70 वर्ष झाल्यानंतर म्हणजे मी तुमचा आपला अनुभव सांगतो, मलाही त्याच्यात धरा. म्हातारीचं म्हाताऱ्याचं जमतं का? ए लय अवघड आहे बुवा आता. थोरल्याकड म्हातारण, धाकल्याकड म्हातारी. हा पाठच आहे तुमच्या. विठाला विठाला.
भाग्य तरी नव्हे धन पुत्र दारा, याला भाग्य समजू नका. निकटवा जबरा जंतावाय. महाराज, एक बाजू तुम्ही ठणकावून सांगितले की ही भाग्यवान नाही, ते भाग्यवान नाही, त्याला भाग्य समजू नका. आणि नेमकं भाग्य म्हणायचं तरी कशाला ते सांगा. ऐका, एक जो संतांना शरण जातो त्याला भाग्यवान म्हणा. एक
जोडे संत पाय
गोड गोड गोड.
संत पाय संत पाय भाग्याचा उदय, भाग्याचा उदय.